एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
amravati जिल्ह्यात महानगरपालिका आणि ग्रामीण शाळांची क्रीडा स्पर्धा सुरू आहे. अनेक शाळेतील चौदा, सतरा व एकोणवीस वयोगटाचे विद्यार्थी inter school, inter district, inter तालुका स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. ॲथलेटिक्सच्या स्पर्धेचे आयोजन तेरा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबरपर्यंत करण्यात आले आहे. याआधी अठरा ऑगस्टपासून टप्प्याटप्प्यात गैर ॲथलेटिक्स स्पोर्ट्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते, जसे की व्हॉलीबॉल, फुटबॉल, आर्चरी इत्यादी. शिवाजी शारीरिक महाविद्यालयाच्या मैदानात ॲथलेटिक्स क्रीडा स्पर्धा घेण्यात येत आहे. जेव्हा आम्ही जिल्हा क्रीडा ऑफिसर यांच्याकडून माहिती घेतली तेव्हा त्यांनी सांगितले की स्पर्धेमध्ये अमरावती शहरातील जवळपास तीनशे शाळा आणि ग्रामीण भागातील जवळपास दोनशे शाळेंनी भाग घेतला आहे आणि जवळपास एका वयाचे सहाशे विद्यार्थी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये खेळत आहे. या स्पर्धेमधून अनेक विद्यार्थी जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये त्यांच्या राज्य व जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करत खेळले आहेत. या क्रीडा स्पर्धेमध्ये archery, athletics, badminton, ball badminton, baseball, basketball, boxing, carrom, बुद्धिबळ, क्रिकेट, लॉन टेनिस, डॉजबॉल, तलवारबाजी, football, gymnastic, handball, hockey, kabaddi, karate, kho kho, kick boxing, cycling, mallakhamb, ball shooting, roller ball, softball, shooting ball, squash, जलतरण व diving, water polo, table tennis, taekwondo, volleyball, weightlifting, कुस्ती, योगासन, थ्रोबॉल, सेपक टकरा, सॉफ्ट टेनिस, आट्यापाट्या, Subroto football, mini golf, jump rope, रस्सीखेच, भालाफेक हे खेळ खेळले जातात. सरकारच्या खेलो इंडिया मोहिमेअंतर्गत सरकार आणि शाळा दोन्ही क्रीडा क्षेत्रात भर देत असून विद्यार्थ्यांना स्पोर्ट्समध्ये आधार देत आहे, सपोर्ट करत आहे, जेणेकरून विद्यार्थी स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह राहावे आणि त्यांच्या आवडीनुसार त्या स्पोर्ट्समध्ये समोर जावे. पूर्वीच्या काळात सरकार, शाळा आणि पालक देखील स्पोर्ट्स खेळायला समर्थन करायचे नाही आणि विद्यार्थ्यांना खेळू देखील द्यायचे नाही. त्यावेळची अशी मानसिकता होती की पढोगे लिखोगे तो बनोगे नवाब, खेलोगे कूदोगे तो बनोगे खराब. परंतु आज त्याहून उलट खेलोगे कूदोगे तो भी बनोगे नवाब हे आपल्या देशातील अनेक खेळाडूंनी सिद्ध केलं आहे. त्यामुळे आता अनेक पालक आप आपल्या मुलांना स्पोर्ट्समध्ये सपोर्ट करत आहे.